वेळ ही वेळ का आली?
ही वेळ अशी आली की सिंग साहेबांनी आम्हाला फसवले गेले.
सिंग साहेब
इंस्टावर वीस रुपयाचे बोलले,
आणि गर्दी मॅनेजमेंट नाही केली.
गर्दी मॅनेजमेंट केली नाही आणि
त्यांना माहित होतं गर्दी होणार आहे, त्यांना माहित होत.
ओ जांभळं कशी आहेत? चल एकदाच मला दोन चार किलो आणायचे.
पाच किलो घे ना डायरेक्ट तुला इझी पडतो मोठं.
बियासाठी पाहिजे बिया.
तर आता तुम्ही रील्स बघितली असेल, तर त्या रील्स बघून आम्ही एका जागी ठिकाणी जाणार आहे आप साऊथला पराठा खायला.
होत नाही राव. चलते कसलं बरं राव. टाइमपास आहे.
तर खरंच पराठा एकोणीस रुपयाला आहे का नाही ते बघण्याचा आम्ही
आता आम्ही जाणार आहे, बघणार आहे. असं चांगलं तर तुम्हाला बी आम्ही रिकमेंड करणार आहे.
करणार आहे, रिक्वायरमेंट करणार आहे. आणि आम्ही सध्याची रिक्वायरमेंट घेऊन चाललो. एकोणीस रुपयाच्या पराठ्याचा आनंद घ्यायला आम्ही खास रिक्षा करून मीटर टाकून चाललो आहे.
मीटर टाकून चाललेलं आहे.
सर्वे नंबर एक, सर्वे नंबर दोन
जॉबवर आम्ही हाफ डे घेतलाय, हाफ डे होय.
जॉब. आणि ह्या मित्रांनी तर बारामतीवरून आलाय खास खायला. ते पराठा कुठला भारी आणि तुम्हाला लगेच सांगू आम्ही. तुझं काय मत आहे पराठ्याचा मालक?
की हो माझा मित्र रणजित बारामतीवरून आलाय पराठा खायला, म्हणून मी सुद्धा जॉबवरून आज हाफ डे घेतले.
हाफ डे घेतलाय आणि ह्या मित्राचा आपल्या रिक्षाचा धंदा बुडवलाय फक्त पराठा खाण्यासाठी.
डायरेक्ट सुट्टी टाकली पराठ्यासाठी.
तर किती
तरी त्यांनी मी- तरी त्यांनी मीटर टाकलं की भाडं आम्ही देईन म्हणून अपेक्षा होती.
तर किती खरं आणि किती खोटं हे तुम्हाला आम्ही नक्की सांगणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू आमचा व्हिडिओ बघत राहा पराठा खाण्यासाठी.
मी तिथे गेल्या गेल्या रिपीट करणार आहे.
बघू शकता तुम्ही किती जोश आहे पराठ्याच्या बाबतीत.
जोश मध्ये आहे मी लगेच. काय सगळं सगळं लिंबू बिंबू पिळून सगळं लोणचं बिणचं चटणी बिटणी आई दिसेल ते किचन मध्ये हाणणार आहे.
जे अजून किती वेळ लागणार आहे पराठा सेंटर यायला?
बस.
फक्त पाच मिनिटं.
अजून पाच मिनिटात फक्त तोंडाचं पाणी गिळून गिळून यायचं सगळं पाणी घेतो.
तोंड सुकलंय, तोंड सुकलंय, तरी पाणी तरी पाणी पाणी नाही ना, पराठा खायचा म्हणून.
तोंड पराठा जास्त जाईल म्हणून बिचारा पाणी पेना. त्याचा आपण आनंद पराठा खातानाच बघू आता. पराठा खाण्याचा मूड.
काय माझ्या नाही शेट करा चार तरी ऍडजस्ट. बघा विचारून झाले चार तरी.
शेट का किती वेळ लागेल शेट? किती किती वेळ लागेल तर?
ते म्हणणं आहे बरोबर व्यवस्थित आहे. पण आमचं म्हणणं आहे जरा व्यवस्थित खावा. व्यवस्थित आम्हाला तुम्ही दिलं तर खाणार.
ऑडिओ बी काढलं आपले कुठलं रणजित पराठा खायला आल्यावर
कसलं शेताचं बटाटा आहे.
आम्ही काही तिथं आलोय, पराठा इथला संपलेला आहे. आता एकोणीस रुपयाचा पराठा तर भेटला नाही, पण एकोणीसशे रुपयाचं बिल करून जाईन आम्ही दुसरीकडे कुठेतरी.
तर आता प्यायला जाईल.
घर का ना घाट का गरीब
माझं ऑर्डर कॅन्सल केली. आता म्हणजे बंद केलं, क्लोज. आता या यांची ऑर्डर घेतलेली आहे का? तिच्या इकडे ऑर्डर घेतली, पहिले घेतलेली. यांना दीड तास झाले, त्यांनी ऑर्डर केली.
काय वाटतंय सिंग साहेब?
बघ आता काय सिंग
सिंग साहेब
आलो होतो खायला, ते गर्दी बघून ते बघून ते म्हणले दोन तास लागेल.
तर आता आज जेवायच्या हिशोबाने तर
कसं वाटतंय पराठ्यातला गर्दी गर्दी बघून
चला साईनाथला चला, चिकन थाळी
गर्दी बघून कसं वाटतंय?
खूप छान वाटलंय.
साईनाथला
का बरं?
मी तर वीस घेणार होतो वीस,
अंगलाचा बॉल आहे नाही, अंगलच आहे ते. पंजाबी माणसं कधी कसं.
म्हणजे रात्रीला जेवणच घरी बनवायचं.
ए यार मिलिंदजी, त्याला काय ते खाल्लं असतं.
रिवर्स. तर गाईज, आम्ही आलो होतो पराठा खायला सिंग साहब. पराठा गर्दी असल्याच्या कारणामुळे आम्हाला काय भेटलं नाही. बघू शकता गर्दी, क्लोज केलेलं आहे आणि क्वालिटी वगैरे तर आम्ही खाऊन तुम्हाला सांगितलं असतं, पण आम्हालाच भेटलं नाही.
तुम्ही राव सकाळी तुम्ही ना ऐंशी सकाळी कुठलं बी खा म्हणलं ते माझं तीनशे तीनशे वेळा मागवलं.
तर अं, सध्याची नाराजगी बघू शकता तुम्ही,
आता कसं रिटर्न चाललोय.
नाराज. सिंग साहब पराठा खाण्यासाठी आलेलो होतो आम्ही, तर अं, पराठा तर काय भेटला नाही आम्हाला गर्दी असल्यामुळे.
खराटा भेटला इथं झाडायला खराटा.
पराठा नाही पण खराटा भेटला आम्हाला. कसं वाटतं पराठा नाही भेटला तर?
भाकऱ्या टोचल्या असते.
कसं वाटतं पराठा नाही भेटला म्हणून?
वाईट वाटलं,
खूप वाईट वाटलं.
वाईट. मला पराठा भेटला वाटत नाही. हो, माझा मित्र रणजित बारामतीवरून आलता पराठा खायला आणि हो दुसरा हो दुसरा मित्र
आणि
साईनाथ
हो
तेरामतीवरून आला.
साईनाथ सरांनी नाराज केलं.
हो दुसरा मित्र काम बुडून आमच्या सोबत आला, तर यांनी मीटर टाकला की भाडं आम्ही देईन म्हणून या अपेक्षावर, पण काहीच झालं नाही.
हा, काही झालं नाही. आणि तर आता सिंग साहेबला तर काही खायला भेटलं नाही म्हणून आता आम्ही थेट पोचलोय.
साईनाथला थेट आम्ही पोहोचलोय साईनाथला.
कुठे पोचलोय?
तुम्ही बघू शकता हे गाडी आणि हा साईनाथ नाथ आमचे मालक, बारामतीचे मालक.
चला आमचे मालक पुढं. सगळ्यात सर्वप्रथम हात धुण्याचा.
सर्वप्रथम हात धुवायचा कार्यक्रम चालू आहे यांचा.
हा हा
कधी येणार आहे जेवण?
येईल येईल बोट ताटूस तर हाणणार आहे आता. मी टेन्शन मध्ये आलो की आई खायला गेलो.
काय रे, तीन चार पराठे मला भूक लागली ना.
भूक लागली म्हणून आम्ही साईनाथलाच आलो डायरेक्ट.
भूक लागली म्हणून आज वेळ आली आम्हाला भुकाच्या तडाख्यात.
साईनाथ खान.
जेवायचं कुठं? तर साईनाथ असं हॉटेल आम्हाला दिसलं. तिथे येऊन आम्ही मटन थाळी ट्राय करतोय, चिकन थाळी ट्राय करतोय.
वेळ ही वेळ का आली?
ही वेळ अशी आली की सिंग साहेबांनी आम्हाला फसवले गेले.
सिंग साहेब
इंस्टावर वीस रुपयाचं बोलले,
आणि गर्दी मॅनेजमेंट नाही केली.
गर्दी मॅनेजमेंट केले नाही आणि मोठ्या चपात्या खायचं.
त्यांना माहित होतं गर्दी होणार आहे, त्यांना माहित होतं गर्दी होणार आहे.